घरातील सदस्य वारंवार आजारी पडत तर या 6 उपायांनी करा आजार दूर. प्रत्येक गोष्टीत सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा असते, जी आपल्या जीवनावर परिणाम होतो. अशा परिस्थितीत आपण किंवा घरातील सदस्य सतत आजारी राहत असेल तर तुमच्या घरात वास्तू दोष आहे. घरातील वास्तू दोष कुटुंबातील सदस्यांवर परिणाम करतात. आज आम्ही तुम्हाला अशा वास्तू दोषांबद्दल सांगत आहोत ज्याचा तुमच्या घरातील सदस्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो. तसेच त्यावरील उपायांबद्दल जाणून घ्या. असे केल्याने तुमच्या घरातील सदस्यांच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होईल. 1. जर आपल्या घरासमोर एखादा खड्डा असेल तर यामुळे कुटुंबाला मानसिक त्रास आणि तणावाची समस्या निर्माण होते. तो खड्डा भरा आणि घरासमोर घाण नसल्याचे सुनिश्चित करा. 2. तुम्ही जेव्हाही जेवण कराल तेव्हा लक्षात घ्या की आपला चेहरा उत्तर किंवा पूर्वेकडील दिशेने असावा. असे केल्याने आपल्याला पोटाचे त्रास होणार नाही, तसेच आपलं पचन देखील चांगले होईल. 3. घराच्या दक्षिण कोपऱ्यात दररोज लाल रंगाचे बल्ब आणि मेणबत्त्या पेटविणे आवश्यक आहे. यामुळे कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य चांगले राहील. 4. जर आपल्या घरासमोर एखादे मोठे झाड किंवा खांब असेल आणि त्याची सावली घरात पडत असेल तर हा वास्तू दोष दूर करण्यासाठी घराबाहेर दोन्ही बाजूंनी स्वस्तिकचे चिन्ह काढा. 5. बेडरूम पूर्णपणे बंद करू नये. असे झाल्यास नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होतो. बेडरूमच्या समोर कधीही आरसा असू नये. ज्यांना मानसिक त्रास होत आहे त्यांनी बीमपासून दूर राहावे. त्याशिवाय शयनगृहात कधीही देवाची कोणतीही मूर्ती किंवा चित्र ठेवू नका. 6. वास्तुनुसार घराच्या शयनकक्षात जुन्या वस्तू गोळा करू नयेत. असे मानले जाते की असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रसारित होते, ज्यामुळे विषाणूजन्य रोग होऊ शकतात. हे तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक आहे.